विद्यार्थी मित्रांनो, उद्या पंधरा ऑगस्ट आहे, आपला स्वातंत्र्य दिन. देशाला स्वातंत्र्य मिळून आज बरेच वर्ष झालेत. स्वातंत्र्याचा अर्थ आणि पारतंत्र्य काय असतं याचा अनुभव तुम्हाला आणि मला कोणालाच नाहीये. पण देश स्वातंत्र्य करण्यासाठी ज्या लाखो वीरांनी आपलं बलिदान दिलं, त्या बलिदानातून, त्यांच्या त्यागातून हा देश उभा राहिला. एकोणीसशे सत्तेचाळीसला ज्यावेळेला देश स्वतंत्र झाला त्यावेळेला अत्यंत गरीब, काहीही या देशात तयार होत नव्हतं, इव्हन टाचणी सुद्धा निर्माण होत नव्हती. अगदी टाचणीपासून तर सुपरसॉनिक रॉकेट पर्यंत आणि अवकाशात घेणाऱ्या भरारी जे काही यान घेतात तिथपर्यंत प्रगती आपल्या देशानं केली आणि आपल्या सगळ्यांसाठी हा देश तयार करून दिला. ज्यांनी म्हणून आपलं बलिदान केलं, असे बलिदान करणाऱ्यामध्ये दोन गट होते. एक होता मवाळ लोकांचा गट, एक होता जहाल लोकांचा गट. जहाल लोकांच्या गटाला वाटतं की जहाल क्रांती झाली, बंदुका, तोफा, रणगाडे यांनी इंग्रजांना ठार मारलं म्हणून या देशाला स्वातंत्र्य मिळालं. मवाळ गटातल्या लोकांना वाटतं की आम्ही शांततापूर्ण मार्गाने आंदोलन केलं, इंग्रजांना या देशातून हाकलून लावलं. आपल्याला जहाल मवाळ हा भेद नाही. या सगळ्यांच्या सगळ्यांमुळे सगळ्यांनी कठोर परिश्रम घेतले, स्वतःचं जीवन खर्ची घातलं आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. अगदी लहान लहान मुलं, विनायक दामोदर सावरकर नावाचा एक विद्यार्थी पुण्याला शिकायला गेला आणि त्याला माहीत झालं की पुण्यामध्ये लोकमान्य टिळक नावाचा एक फार मोठा देशभक्त राहतो. एकदा टिळक महाराजांना आपण भेटावं म्हणून विनायक दामोदर सावरकर त्यांच्या मित्रांसह टिळकवाड्यात गेले. एका पलंगावरती टिळक बसलेले होते. अतिशय धिप्पाड देहयष्टी, कसलेलं शरीर, मोठ्याला मिशा आणि करारी बाणा. टिळकांनी विचारलं, कोण आहात मुलांना तुम्ही? त्यांनी सांगितलं की मा-, माझं नाव मी, आम्ही भगूरवरून आलो, माझं नाव विनायक दामोदर सावरकर. त्यांच्या मित्राचा परिचय दिला. महाराज, आम्हाला असं वाटतंय की उद्या पुण्यामध्ये आम्ही विदेशी कपड्यांची होळी करतोय. कोणीच देशी विदेशी कपडे घालायचे नाही, इंग्रजांवर बहिष्कार टाकायचा, त्यांच्या मालाला इकडं विक्री करू द्यायची नाही, म्हणजे त्यांना नफा मिळवू द्यायचा नाही. टिळक महाराज म्हणाले, हरकत नाही बाळांनो, जा. आणि विनायक दामोदर सावरकर आणि त्यांचा ग्रुप पुण्याच्या रस्त्या रस्त्यावर फिरू लागला. लोकांना विनंती करू लागला, तुमच्या अंगावर असलेला कोट, तुमच्याकडे असलेली विदेशी हॅट, सगळे विदेशी कपडे उद्या आमच्याकडे द्या.
गल्ली बोळातून कपडे गोळा केलेत, एका ठिकाणी मोठा ढीग केला आणि दुसऱ्या दिवशी सगळ्या या बाल देशभक्तांनी पुण्यामध्ये विदेशी कपड्यांची होळी पेटवली. होळी एवढी मोठी झाली की दुसऱ्या दिवशीच्या वर्तमानपत्रात पुण्यातील शाळकरी मुलांनी इंग्रजाविरुद्ध शालेय विद्यार्थ्यांनी पुण्यामध्ये विदेशी कपड्यांची होळी केली. होळी इतकी मोठी झाली, इतकी मोठी झाली, दुसऱ्या दिवशीच्या वर्तमानपत्रात बातम्या आल्या. ही बातमी इंग्लंडच्या राणीपर्यंत गेली आणि इंग्लंडच्या राणीने सांगितलं, लक्ष ठेवा या तरुणांवरती. सावरकरांनी निश्चय केला की माझं संपूर्ण जीवन देशासाठी समर्पित करायचं आहे, मी सशस्त्र क्रांती करेन. मारिता मारिता मरे तो झुंजेना, रणविना स्वातंत्र्य कोणा मिळाले? इंग्रजांना पळवून लावायचं असेल तर शस्त्र घ्या, हाती घ्यावे लागतील. हा त्यांचा निश्चय होता. सशस्त्र क्रांती करावी, जहाल विचारांचे ते होते. आणि पुण्यातल्या या विदेशी कपड्यांच्या होळीने त्यांनी दाखवून दिलं की माझ्या अंगामध्ये असलेलं रक्त हे मातृभूमीसाठी मी सांडणार आहे आणि मातृभूमीसाठी जगणार आहे. पुढे ज्या वेळेला सावरकरांना जन्मठेपेची शिक्षा झाली, त्यांना अंदमान निकोबारच्या जेलमध्ये न्यायचं होतं. सेल्युलर जेल, त्या जेलचं नाव इतकं खडतर जेल की आपल्याकडे जे मोठाले झुरळ असतात एवढ्याले डास सुद्धा असायचे. त्यांच्या अंगावर कपडे नाही, त्यांना चाबकाचे फटके आणि नंतर वरतून मिठाचं पाणी अंगावर टाकलं जायचं की यांचा कुठंतरी तेजोभंग व्हावा, यांच्या अंगात असलेली देशभक्तीची जी जाणीव आहे ती कमी व्हावी. प्रचंड हाल, प्रचंड वेदना. पण त्यातला कोणीही म्हणत नव्हता की मी माझ्या देशभक्तीच्या स्वातंत्र्यासाठी आलो नाही म्हणून. ज्यावेळेला त्यांना अंदमानाची जेल झाली आणि दुसऱ्या दिवशी अंदमानला जायचंय, मुंबईच्या तुरुंगामध्ये सावरकरांना ठेवण्यात आलं आणि त्यांना सांगितलं तुमच्या नातेवाईकांना भेटण्याची परवानगी आहे. त्यांची पत्नी सावरकरांची सावरकरांना जेलमध्ये भेटायला गेली. जेलमध्ये सावरकर उभे होते, त्या जेलच्या गजांना धरून पत्नी समोरून आली. काय बोलावं, मी तुझ्यासोबत लग्न केलंय, तुझे स्वप्न मी पूर्ण करू शकलो नाही हे म्हणावं की मला स्वातंत्र्यासाठी लढायला जाऊ दे हे म्हणावं की मी मी तुझ्यासाठीच जगायला पाहिजे होतं हे म्हणावं, काय म्हणावं. त्या अनेक विषयांचा कल्लोळ मनामध्ये दाटून आला. तिचं काय चुकलं? तिनं संसार करण्यासाठी माझ्याशी लग्न केलं होतं, पण मी देशासोबतचा संसार मांडून बसलो. पत्नी भेटायला आली, तिनं गजांना पकडलं, सावरकरांनी तिच्या हाताला पकडलं वटून. पत्नीच्या डोळ्यात अश्रू होते, सावरकरांच्या डोळ्यात तेज होतं. सावरकर म्हणाले, सर्वसाधारण महिलांसारखं चार चुलबोळकांचा संसार करावा असं तुम्हालाही वाटत असेल, पण लक्षात ठेवा, माझी पत्नी आणि माझी चार मुलं एवढा संसार मी जर धरून बसलो तर या देशातल्या लाखो लोकांचा विस्कटलेला संसार कोण उभा करेल? मी त्यांचा संसार उभा करण्यासाठी जातोय, तुम्ही माझ्या सोबत आहात का? त्यावेळेला त्यांच्या पत्नीनं हात काढून घेतले, त्यांच्या हातावर हात ठेवले आणि सांगितलं, तुमच्या या युद्धात, तुमच्या या संसारात मी अर्धांगिनी म्हणून तुमच्या सोबत शेवटपर्यंत आहे. मी तुमच्या सोबत आहे, सगळा देश तुमच्या सोबत आहे, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. आणि दुसऱ्या दिवशी सावरकर अंदमानाच्या तुरुंगात जायला निघाले. विद्यार्थी मित्रांनो, एवढं सगळं, एवढ्या यातना, संपूर्ण जीवनाचा दिशाच बदलत होती. व्यक्तिगत म्हणून जीवन काहीच राहत नव्हतं. माझी नोकरी, माझा संसार, माझे घर, माझा मोबाईल, माझे पैसे, माझं हॉटेलिंग, माझी कार, माझं फेसबुक, काहीच नाही. हे सगळं शून्य. आणि माझा देश हेच माझं सर्वस्व, माझा देश हेच माझं सगळं जीवन. या भावनेनं हे सगळे लोक एकत्रित झाले. कोणी जहाल विचारांनी गेले, कोणी मवाळ विचारांनी गेले. त्यात महिला होत्या, पुरुष होते, छोटे छोटे बालक होते, वृद्ध होते. या सगळ्यांनी मिळून या सगळ्यांनी मिळून या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. तुमच्या आमच्या येणाऱ्या, त्यांना एक जणाला विचारलं, तुम्ही स्वातंत्र्य मिळण्यासाठी लढताय, उद्या तुम्ही मराल, तुम्ही मेल्यावर स्वातंत्र्य मिळणार, तुम्हाला त्याचा काय उपयोग? ते म्हणत आम्हाला उपयोग नको, या स्वातंत्र्याचा उप-, उपभोग येणाऱ्या पिढ्यांना मिळावा, त्यांना शाळा मिळावी, त्यांना कॉलेज मिळावं, त्यांना स्वतंत्र जीवन मिळावं, त्यांना आहार स्वातंत्र्य, विहार स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य, स्वतःचा एक देश, त्या राष्ट्राचा एक ध्वज, राष्ट्राचं एक अस्तित्व, हे सगळं मिळण्यासाठी आमचं जीवन खर्ची झालं तरी चालेल, असं म्हणत म्हणत या लाखो वीरांनी देशाचं बलिदान करून या देशाला म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं. हे स्वातंत्र्य टिकवून ठेवणं, या स्वातंत्र्याचं रक्षण करणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी ठरते. या सगळ्या पुण्यात्म्यांचं, या देशभक्तांचं, या राष्ट्रसेवकांचं स्मरण आपल्याला निरंतर होत राहो. किमान पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं तरी त्या सगळ्यांचं स्मरण करून त्यांना वंदन करण्याचा हा दिवस. या निमित्तानं आपण उद्या राष्ट्रध्वज फडकवणार आहोत. त्या संबंधी असलेल्या सूचना आदरणीय सर तुम्हाला देतील. धन्यवाद.